नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण छोले मसाला बनवणार आहोत. अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने हा छोले मसाला कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी एक वाटी छोले 8 ते 10 तास पाण्यात भिजत ठेवले होते आणि हे छोले छानपैकी भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. 8 ते 10 तास छोले पाण्यामध्ये भिजत ठेवले म्हणजे ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित भिजले जातात. हे पहा, मस्तपैकी हे भिजलेले आहेत आणि असे छोले भिजले म्हणजे मग ते पचायला पण सोपे जातात. आता हे छोले आपण कुकरमध्ये शिजून घेऊया. तर आता कुकर घेते आणि त्यामध्ये हे छोले टाकते. आणि हे छोले बुडतील इतपत यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 तेजपत्त्याची पाने टाकूया. खूप छान फ्लेवर उतरतो यामध्ये. आता झाकण लावू आणि मध्यम आचेवर कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या काढून घेऊ. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, 10 ते 12 लसूण पाकळ्या, आलं, अर्धी वाटी ओलं खोबरं, तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासोबतच एक चमचा जिरे, एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून याचं वाटण तयार करून घेऊ. तर इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. छान सर्व बारीक झालेलं आहे. इकडे कुकरसुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. कुकरचं झाकण काढूया. हे पहा, मस्तपैकी हे छोले शिजलेले आहेत, अगदी मऊसूद झालेत. त्यानंतर गॅसवर मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया.
आता तेल हलकंसं गरम झालं की हे वाटण टाकूया. आणि 3 ते 4 मिनिटे हे छानपैकी परतून घेऊ. यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो कच्चा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे हा मसाला चांगला परतून घ्यायचा, जेणेकरून कांद्याचा जो कच्चा वास असतो तो ग्रेव्हीमध्ये राहत नाही. तर साधारण एक 4 ते 5 मिनिटे हा मसाला आपण चांगला परतून घेऊया. आता मध्यम आचेवर हा मसाला मी एक 4 ते 5 मिनिटे छानपैकी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, कांदा लसूण मसाला मी इथे 1.5 चमचा वापरते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाले वापरू शकता. आता हे मसाले छानपैकी परतून घेऊया, मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलं होतं, त्यातच पाणी आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि मंद आचेवर हा मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया. आणि आता साधारण एक 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. अगदी मंद आचेवर हा मसाला मी छानपैकी शिजून घेतलाय. आणि तुम्ही पाहू शकता या मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. याचा अर्थ हा मसाला अगदी व्यवस्थित भाजलेला आहे, छानपैकी शिजलेला आहे. मधल्या वेळेसुद्धा हा मसाला मी करपणार नाही याची काळजी घेतली होती आणि त्यासाठी 1-2 वेळा हलवून सुद्धा घेतला होता. आता यामध्ये जे छोले आपण साईडला काढून ठेवले होते ते हाताने मी असे दाबून बारीक करून घेतलेले आहेत, ते टाकूया. त्यानंतर कुकरमधले छोले सुद्धा यामध्ये टाकूया. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
चवीनुसार मीठ टाकूया. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू, मिक्स करून घेऊया. आता कढईवर झाकण ठेवू आणि मंद आचेवर एक 10 मिनिटे गॅसवर ठेवून देऊ. तर आता 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे भाजीला आणि छान दाटसर सुद्धा झालेली आहे आणि खूप छान सुगंध येतो या भाजीचा. हे पहा, मस्त ग्रेव्हीला छान दाटसरपणा आलेला आहे. आता ही जसजशी थंड होईल ना तसतशी ती आणखी दाटसर होत जाईल. आता काढून घेऊया. तर इथे आपला छोले मसाला बनवून तयार आहे. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि हा छोले मसाला तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत, जिरा राईससोबत खाऊ शकता. एकदम मस्त लागतो. बनवायला खूप सोपं आहे, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.